नमस्कार, आज पुन्हा आमच्या मेसमधील टिफिन तयार आहे. चला तर आज आम्ही सांगतोय की आजचा काय खास मेनू आहे. आमची गुणवत्ता आणि स्वच्छता आमचा हा पहिला नियम आहे. रोज वेगवेगळी भाजी, वेगळा मेनू आणि चव तीच जी घरगुती जेवणाची आणि प्रत्येक डब्यात घरचा स्वाद मिळतो. आम्ही रोज ताजं, शाकाहारी आणि पौष्टिक जेवण बनवतो. शुद्धता, चव आणि पौष्टिकता या तीनही गोष्टी एकाच डब्यात मिळतात आणि प्रत्येक घासात घरचा स्पर्श हेच आमचं खास वैशिष्ट्य आहे. तर आमचा आज खास मेनू होता सुकी बटाट्याची भाजी, तिखट खिचडी भात आणि पातळ मटकीची भाजी. आमच्या मेससाठी खरं तर रोज वेगवेगळा मेनू असतो. तर मी मेसचा व्यवसाय कसा सुरू केला, त्यासाठी किती भांडवल लागलं, त्यासाठी मला किती प्रॉफिट आहे त्यासाठी त्यामध्ये, अशा वेगवेगळ्या अनेक अशा गृहिणींच्या ज्या समस्या आहेत मेसच्या व्यवसायाबद्दल त्या मी उद्या नक्की सांगेल. धन्यवाद.